आणि एक मोठी बातमी येते, आगीची बातमी आहे. वारजे माळवाडी येथील रोझरी शाळेसमोर कात्रजकडे जाणाऱ्या पीएमपी बसला आग लागली आहे. बसमधनं धूर येऊ लागल्यानं बस थांबवली आणि प्रवासी खाली उतरले, त्यामुळे कोणतीही दुर्घटना झाली नाहीये. सिंहगड आणि कोथरूड येथील अग्निशमन दल घटनास्थळी आता त्यांनी धाव घेतलेली आहे. बस चालकाचा प्रसंगावधान म्हणावं लागेल की कोणा कुठली जीवितहानी झाली नाही. आताची मोठी बातमी आपण बघतोय, पुण्यात पीएमपीएल बसला भीषण आग. आताची सगळ्यात मोठी बातमी, धावत्या पीएमपीएल ला आग लागलेली आहे, मात्र चालकानं प्रसंगावधान राखलं आणि म्हणूनच अनेकांचे प्राण वाचलेत. वारजे माळेवाडी रोडवरती बर्निंग बसचा थरार बघायला मिळालाय. बस चालकाच्या प्रसंगावधानामुळे जीवितहानी नाही. कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे या बस चालकाचं. धावत्या या बसला अचानक आग लागली आणि त्याच्यानंतर एकच धावपळ उडाली. पुण्यात पीएमपीएल बसला भीषण आग, आताची सगळ्यात मोठी बातमी. बर्निंग बसचा थरार बघायला मिळाला कारण चालत्या बसमध्येच ही आग लागलेली होती. वारजे माळेवाडी रोडवरती हा बर्निंग बसचा थरार नागरिकांना बघायला मिळाला. योगेश बोरसे मध्ये सहकारी आपल्या सोबत. योगेश, बर्निंग बस काय अधिकची माहिती?
वैभव, खरं तर वारजे माळवाडी परिसरातील ही घटना आहे. चालते बसने अचानक खरं तर पेट घेतलेला आहे. मात्र सुदैवाने या बसमध्ये जे 25 ते 30 प्रवासी होते त्यांना लगेचच खाली उतरवण्यात आलं आणि तिथल्या सिंहगड परिसरातल्या अग्निशमन दलाच्या जवानांनी या आगीवरती नियंत्रण मिळवलेलं आहे. खरं तर या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी किंवा जखमी कुणीही झाली नसल्याचं अग्निशमन दलाच्या जवानांकडून माहिती मिळते. खरं तर यापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीने शहरामध्ये अनेक वेळा PMPL बसेसला अचानक आग लागण्याच्या घटना या घडलेल्या आहेत. कारण अनेक वेळा या सर्व घटना आपण पाहिलेल्या आहेत आणि ही घटना सुद्धा त्याच पद्धतीने खरं तर या रोजरी शाळेजवळची ही घटना आहे आणि अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आता आटोक्यात आणली गेली आहे. वैभव.
अग्निशमन दलाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आहे. सुदैवानं कुठली जीवितहानी नाही. योगेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.